श्री स्वामी समर्थ. खूप ताईंच्या रिक्वेस्ट नंतर बघा, आपल्याकडे मोती शंख जो आहे मोठा साईजवाला, बऱ्याच ताईंना कुंचम सेवेसाठी हवा होता. तर या कुंचम सेवेसाठी मोठ्या साईजमधला हा मोती शंख आलेला आहे. जवळपास हा 3 ते 2 इंचापर्यंतचा मोती शंख आहे. आता बऱ्याच ताईंना मोती शंखासाठी शंखचक्र दिवे पण हवे होते. त्याचबरोबर बऱ्याच ताईंना घुबड हवं होतं. पितळीमध्ये संपूर्ण हे घुबड आहे, भरपूर जड आहे. त्याचबरोबर नवीन गजांत लक्ष्मी आपल्याकडे कोरीवमध्ये आलेले आहे. आणि त्याचबरोबर अजून बऱ्याच ताईंना जे आहे हे तुळस हवी होती, जी सिल्वर कोटिंगमध्ये होती. बघा, आता कोजागिरी पौर्णिमा आहे, मग नंतर तुळशीचं लग्न आहे. अशा पद्धतीने विविध गोष्टी बऱ्याच ताईंना पूजेच्या साहित्यासाठी हव्या होत्या. तर कुंचम सेवेचं हे ॲक्च्युली एका ताईंचं साहित्य आहे सगळं काढलेलं, म्हणून मग मी लगेच त्याचा व्हिडिओ पण केला. तर हे आहे सुलभाताई जोशी, ज्यांचं पार्सल निघणार आहे. तर त्यांनी हे मोतीशंख मागवलेलं आहे. त्यांनी गजांत लक्ष्मीची जोडी मागवलेली आहे. बघा, तुळस आहे त्यांची, गुलाबाचं अत्तर आहे, घुबड आहे आणि शंखचक्र दिवे आहे आणि कुंचम सेट आहे. तुम्हाला सुद्धा हवं असल्यास व्हॉट्सअपला मेसेज करू शकता.